SQAAF या प्रणालीमध्ये आपल्या गुगल ड्राईव्हची लिंक कशा पद्धतीने कॉपी करून ती पेस्ट करायची या संदर्भातला व्हिडिओ आहे. यासाठी आपल्याला अगोदर अगदी सुरुवातीला गुगल ड्राईव्हला जावं लागेल. या अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये किंवा दोन पायऱ्यामध्ये आपण अगदी पायरी नंबर 1मध्ये गुगल ड्राईव्हला फोल्डर तयार केले, त्याचं मॅनेज ॲक्सेस चेंज केलं. पुन्हा 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये किंवा दुसऱ्या पायरीमध्ये आपण PDF तयार करून ती मानकाला कशा पद्धतीने अपलोड करायची त्या संदर्भातला व्हिडिओ पाहिला किंवा ती पायरी केली. आता शेवटची पायरी जी आहे गुगल ड्राईव्हची लिंक कॉपी करून पेस्ट करणे, ते पाहूयात. यासाठी पहा, हे मानक नंबर 103ला मी अगोदरच PDF upload केलेली आहे, ती पण दिसते या ठिकाणी त्या पुराव्याची. आता मला एक काय काय हे तीन टिंब जे आहेत या तीन टिंबाला मी या ठिकाणी निवडतो आणि या ठिकाणी कॉपी लिंक नावाचं ऑप्शन जे दिसत आहे त्या कॉपी लिंकला या ठिकाणी निवडतो. Copy link copy to your clipboard. यानंतर काय करायचं, थेट क्रोमला किंवा गुगलला जायचं आहे आणि तेथे जाऊन आपल्याला त्या SCERTचा आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे. हे पहा, SCERT data web dot web dot app ही साईट आहे आणि मी आत्ताच काम केल्यामुळे ओपन झालेली आहे. पहा, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मानकं दिलेली आहेत तुम्हाला. या ठिकाणी अजून एक मी सांगतो, ही सर्व मानके ऑप्शन निवडायचं आणि त्यामध्ये प्रतिसाद न नोंदविलेली मानके हे ऑप्शन या ठिकाणी निवडायचं. मी ते निवडत आहे, म्हणजे आपल्याला फक्त जेवढे आपले मानकं राहिलेले आहेत तेवढेच मानकं दिसतील. मी हे 103 नंबरचा फोल्डरची लिंक या ठिकाणी कॉपी करून पेस्ट करत आहे, त्याला निवडलेलं आहे. पहा, या ठिकाणी 4 स्तर आहेत, पैकी मी या ठिकाणी दुसरा स्तर या ठिकाणी घेतलेला आहे आणि या अगोदर जी काही गुगल ड्राईव्हची लिंक मी कॉपी केलेली आहे या उपरोक्त निवडलेल्या पदार्थाचे समर्थन करणारे पेस्ट करायचे आहे या बॉक्समध्ये क्लिपबोर्डची. आणि सगळ्यात शेवटी सबमिट नावाचं बटन आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. पहा, 103 नावाचं फोल्डर जे आहे माझं या ठिकाणी कॉपी करून मी पेस्ट केलेलं आहे. या पद्धतीने प्रत्येक फोल्डरची लिंक कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करायची आहे. त्या अगोदर आपल्याला पायरी नंबर 1 फोल्डर तयार करणे, पायरी नंबर 2 त्याचं मॅनेज ॲक्सेस रिस्ट्रिक्टेड नियमित लिंक करणे, पायरी नंबर 3 PDF पुराव्याची PDF upload करणे आणि पायरी नंबर 3 या व्हिडिओमध्ये सगळ्यात शेवटी गुगल ड्राईव्हची त्या मानकाची लिंक कॉपी करून याला पेस्ट करणे. या पद्धतीने काम करायचे आहे. आणि सगळ्यात शेवटी याच व्हिडिओमध्ये सांगतो मी, तुमचे सर्व मानकं झाल्याच्या नंतर हे पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा हे आपल्याला टॅब निवडायची आहे, जेणेकरून आपलं पूर्ण काम होऊन जाईल.